नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस तीस जून ते एक जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात मध्यम जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसांमध्ये वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात, तर काही भागात जोरदार राहील, काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज एकोणतीस आणि तीस जून ते एक जुलै या तारखेपासून या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे, परंतु बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे कमी असल्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये वातावरण होऊनही पावसाचा जोर कमी बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणतीस तीस जून ते एक जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर कुठे कुठे जोरदार पाऊस तर कुठे अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात आणि आसपासच्या भागात राहील. मात्र तमिळनाडूच्या दक्षिण आणि पूर्व भागातही मध्यम हलका पाऊस तुरळक ठिकाण राहील. तसेच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक, केरळ, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता आसपासचा परिसर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण भागात जोरदार स्वरूपात राहील. जसे सोनापूर, शिरपूर, केडगावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कजवालीलाही जोरदार स्वरूपात राहील. मात्र राजुरा, चंद्रपूर, बदलापूर, घोगस रोड, बाटाडी, भद्रावती, वणी, कायर, वरोरा, कुटवाडा, मोरली या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरमगाव, धनोरा, गडचिरोली, चिरमुरा, नाटी चौक तसेच मालवेरा या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दिघोरी, किमटेमिदा, तुलमाल, देसिंग, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कासा इथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवरी, साखरीटोळा, चिंचोला, डोंगरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आमगाव, लांजी, गोरेगाव, गोंदिया, तुमसर, तिरोडा, रांजेगाव या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगावलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात भंडारा, वर्धी, मौदा, चिखलीलाही जोरदार स्वरूपात राहील. बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात असून आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, अडेल, गोतंगावलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, कामठी, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी जोरदार स्वरूपात राहील. बडेगाव, विछवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, काटोल तसेच डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, दुतीवाडा, पुरीकोकाटे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. तुळजापूर आणि बारवाडीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, बारवाडी, वर्धा, जामणी, बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल तसेच अरबी, वडोणा, लाटगड, धामणगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि काटोल, जळखेडा, वरुड, नरखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मोडा, करंजी, घाटंजी, परवा, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, धनोरा, निमगुडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. कॅप मावलाई मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, ज्ञानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. लाटकेट, नेर तसेच धारवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर मध्यम हलका राहील. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, अमरावती बडनेरा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोडा, मोर्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडीलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसालदानेलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगावला मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जामोद, आमवारा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, आडोल बुद्रुक, दासराखेड, पिंपरीगाव मोठाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, खेलवड, अहमदपूर, खुदनापूरला मध्यम हलका राहील. घाटबोरी, मेहकर, डोंगाव, परतूर, महसूल लगतचा परिसर बघितला असता रिसोड, लोणी, लोणार, बेबी आणि रिताडला हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताड, मालेगाव इकडे हलका मध्यम राहील. परतूर, महसूल, मंगळूरपीर, कर्जना, खेडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम हलका राहील. इनापूर, मागामावलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड भागाला पूर्णा या भागातही मध्यम हलका राहील. मुखेड, भोकर, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिवानी, झेवली, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, उमरखेड, आडगाव इकडे मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, हणेगाव, जकाल, अरुंदा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच अचोला, उदगीर, मुरकीलाही हलका मध्यम राहील. वडवजूक, जळकोट, अहमदपूर, लातूर रोडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्रीरंतपाल, खिंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, बोकडा, रैनापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. उमरगा, घोटाला, मुरम तसेच अलूर, रुदुरवाडी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, होटीलाही मध्यम स्वरूपात राहील. बाटंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच धाराशिवकडे कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी, एट येडशी, पेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेडभूम इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे जोर कमी असून धारुके, जलमच्या अवसाला मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागो, अहमदपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिरसल, सोनपेठ, वडवणी, मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. बीड, गेवराई, करकंब, उमापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशेगोचोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या भागातही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणी परिसर अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. दहेगावणे, भक्तापूर, पैठण, धाकीपल्लाई हलका मध्यम राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी पिंपरीलाही हलके मध्यम पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरामगाव, अल्पा, कन्नड, हतनूर, पिशोर, साईगवन, चाळीसगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. मुक्ताईनगर, भुसावळ, उडाली तसेच फैजपूर, यावर, रावेर पाली स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आडगाव, हिरापुरा आणि काडोरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धरणगाव, एरंडोल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले मध्यम हलका राहील. कापडणे, चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर, सुले, वाडबिके, बुडकी, मालगाव, असोल, खेटिया, निवाल जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तलोडा, अक्कलकुवा, धनोरा, शहादा तसेच रणाला, अंजाले, धोंडाईचा, सुत्राणे, पाणीगाव, टिटाणे तसेच विसरवाडी, नवापूर मध्यम हलका राहील आणि अंमली, कोकसाने, पिंपळनेर, चोरवड या भागात हलका पाऊस असून आसपासच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद आणि नामपूर, निमशिवडी, मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. देवळा, सौदाणे इकडे हलका राहील. ओझर, कळवण, सापुतारा, वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज नाशिक जिल्ह्याच्या या भागात राहील. निफाड, मानसाखरे, देवगाव, मंजूर, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा नाशिक जिल्ह्याच्या या भागात राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून लाडाची अरसूल, शेवगा, खरपाडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिरापाडा, जव्हार, मोकळा त्र्यंबक इथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मान्नूर, कुडण, गोडमाल तसेच इगतपुरी, खर्डी, बैशाला, सम्राट, गुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलविलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सपाले, गोडमाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठनारेलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितल्याचा कसमात, चाकण, खेड, पाबल, मलठण मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे पुनावले, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, धायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. राहू, नार्वे, बोरीलाई हलका मध्यम राहील. शिरूर, मलठण, कवठे इकडे मध्यम हलका राहील. नार्वे, बोरी, टाकळी ढोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरकडे संगमनेर, अकोला इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. समशेरपूर, राजूर, अकोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, बावी इकडे हलक्या सरींचा अंदाज असून आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, नेवासा, राहुरी आणि आश्वी, लोणी, बरवंडीलाही मध्यम स्वरूपात राहील. वांबोरी, घोडेगाव, माका, धनगरवाडी, अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पारणे, सुपे, खंडाळा, राळेगाव, सुरेगाव इकडे मध्यम हलका राहील. जामखेड, काढा, आष्टी तसेच मिरजगाव, जळगाव तसेच बिटकेवाडी, कर्जत, कुलधरणलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज करमाळा, भिगवण, कोंडे तसेच परांडा, इंदापूर, बेंबळे, टेंभुर्णीलाही मध्यम हलका राहील आणि वैरभंग पाणी वारशीला जोरदार स्वरूपात राहील. कुरुवाडी, अरणगाव, शेतपल, अंगार, करकमलाई हलका राहील. मूल, वडोला, तांदवाडी, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, आलोर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम हलका राहील.
खर्डी, पंढरपूर, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरसलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बरड शिंगणापूरला हलका राहील. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. घेडीला हलका राहील. आणि तसेच सांगली जिल्ह्याकडे जत, बिलर, कानामडी, दागलपूर, नागज, कोची मध्यम स्वरूपात राहील. जळगाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, मंगसुळी, कुडाची, शिरगोपी, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, इचलकरंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, इस्पुर्ली, कागललाई मध्यम स्वरूपात राहील. परोळा, कोल्हापूर जिल्ह्यातील किनीकोडाली, अष्टा इकडे हलका मध्यम राहील. परोळा, मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, पोंडा, कणकवली या भागात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोयना, पटण, अरळ, अरवाडे, मेढा, उडाले जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सरवाट, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, गुहागर तसेच महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, कलसित, पाजपंढरी, दापोली या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, लोणाद, बोरशिरवळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोलदिक्सल, सातारा, कोरेगाव, निंडाल, औंध, पुसेवालीलाही मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, बेटा, रामपूर, पलूस, इस्लामपूर, तासगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मकंजन, संगमेश्वर, देवरुख, बेलकर, लांजा, राजापूर, रेपटण, गगनबावडा, खारेपटणलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पोंडा, राधानगरी, कणकवली, कडेगाव, पटेगाव, दिळा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पोपकासल तसेच महापण, कुडल, सावंतवाडी, पारसेम, अळोणा, बेडशी आणि तसेच मपासा, बिचोलियम, अंजुनियम या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवेलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्यातील बेळगाव, बाची, धामणी, रानकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.